कोकणातील निसर्गरम्य पर्यटनस्थळे अनुभवण्यासाठी पुणे येथील उत्तमनगर परिसरातून थार गाडी घेऊन निघालेल्या सहा तरुण पर्यटकांचा ताम्हिणी घाटातील भीषण अपघातात दुर्दैवी अंत झाला आहे. कोंडेथर गावाजवळील एका अतिअवघड वळणावर त्यांचे वाहन पाचशे फूट खोल दरीत कोसळले. या अपघातात शहाजी चव्हाण, पुनीत सुधाकर शेट्टी, साहिल साधू बोटे, महादेव कोळी, ओंकार सुनील कोळी आणि शिवा अरुण माने असे मयत झालेल्या तरुणांची नावे आहेत. हे सर्व तरुण अठरा ते चोवीस वयोगटातील होते, ज्यांच्या अकाली मृत्यूने परिसरात शोककळा पसरली आहे. पुण्यातील उत्तमनगर येथून सतरा नोव्हेंबरच्या रात्री हे तरुण कोकणाकडे निघाले होते. त्यांच्याशी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न करूनही कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने नातेवाईक आणि मित्रांनी चिंतेपोटी सतरा नोव्हेंबर रोजी वारजे उत्तमनगर पोलीस ठाण्यात ते हरवल्याची तक्रार नोंदवली होती. एकोणीस नोव्हेंबरच्या रात्री माणगाव पोलिसांनी ताम्हिणी घाटात शोधमोहीम सुरू केली. कोंडेथरजवळील धोकादायक वळणावर रस्त्यावरील लोखंडी संरक्षण कठडा तुटलेला आढळला. त्यानंतर ड्रोनच्या मदतीने शोध घेण्यात आला असता घनदाट झाडीत कारचा काही भाग चमकताना दिसला आणि अपघाताची निश्चिती झाली. रात्री अंधारामुळे थांबलेले रेस्क्यू ऑपरेशन वीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता पुन्हा सुरू करण्यात आले. माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, महामार्ग वाहतूक शाखेचे अधिकारी, माणगाव तहसीलदार तसेच सुनील तटकरे युवा प्रतिष्ठानची समर्पण रेस्क्यू टीम आणि आपत्ती व्यवस्थापन दल यांनी संयुक्तपणे बचाव कार्य हाती घेतले. तीनशे फुटाहून अधिक खोल दरीत उतरून हा जीवघेणा शोध सुरू होता. घनदाट झाडी, उंच दगडी उतार आणि विखुरलेल्या अवस्थेत असलेल्या मृतदेहांपर्यंत पोहोचण्यासाठी बचाव पथकाला झाडे झुडपे कापत रस्ता तयार करावा लागला. ड्रोनच्या मदतीने मृतदेहांची नेमकी जागा निश्चित करण्यात आल्यामुळे या संपूर्ण ऑपरेशनला गती मिळाली. दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास रेस्क्यू टीम दरीतील झाडी झुडपात विखुरलेल्या अवस्थेत असलेल्या सहाही जणांच्या मृतदेहांपर्यंत पोहोचली. सर्व मृतदेह दरीतून बाहेर काढून पुढील कार्यवाहीसाठी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार उताराच्या धोकादायक वळणावर कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि कार लोखंडी संरक्षण कठडा तोडून दरीत कोसळली, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.